नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रिपोर्टर CA KK sir from KK Commerce Academy, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, महावितरण ज्युनियर अकाउंट असिस्टंट आणि इंजिनिअरिंगची या ज्या एक्झाम झाल्या त्या मुलांना, ती एक्झाम बेसिकली 2024मध्ये डिसेंबर 23मध्ये त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आली, ऑक्टोबर 24मध्ये त्याची एक्झाम झाली आणि त्याच्यानंतर तो जो रिझल्ट लागला, IBPSनी ती एक्झाम कंडक्ट केली आणि IBPSने एक्झाम कंडक्ट केल्यानंतर जो रिझल्ट लागला तो IBPSच्या फॉर्मॅटमध्ये नव्हता आणि त्या रिझल्टमध्ये ट्रान्सपरन्सी अजिबात नव्हती. सो because त्या रिझल्टमध्ये ट्रान्सपरन्सी नव्हती, फॉर्मॅट प्रॉपर नव्हता, डिजिटल सिग्नेचर नव्हतं, तर या सर्वासाठी आपण संभाजीनगर खंडपीठात केस फाईल केलेली आहे. आपला उद्देश एकच आहे की ट्रान्सपरन्सी हवी आणि जो खरंच एलिजिबल कॅन्डिडेट आहे, जो खरंच लायक आहे, त्याचंच सिलेक्शन व्हावं. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याची केस रिलेटेड अपडेट आज 22 ऑगस्ट 2025 आहे. लेटेस्ट अपडेट काय मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. मुलांनो, डेट झाली पण त्याची अपडेट द्यायला थोडंसं डिले होतं आहे, त्याच्याबद्दल क्षमस्व आहे. तुमच्यापर्यंत पूर्ण डिटेल माहिती पोहोचवावी हा उद्देश होता. आणि आत्तापर्यंत जेव्हा वकिलांशी जेव्हा कम्युनिकेशन होत होतं तर नेमकं व्हायचं असं की ते कुठेतरी दुसऱ्या केसमध्ये बिझी आहेत किंवा ऑफिसमध्ये नाही आहेत, तर त्याच्यामुळे ऑफिसमध्ये असल्यावर प्रॉपर त्यांच्यासमोर सगळं डॉक्युमेंटेशन असतात, तर डिटेलमध्ये माहिती भेटते, म्हणून थोडासा डिले झाला आहे, त्याच्याबद्दल क्षमस्व आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फायनली आपण डायरेक्ट कोर्टात जाऊया आणि कोर्टाकडे आपण सगळं डिस्कस करूया गोष्टी की आत्तापर्यंत ओव्हरऑल स्टेटस काय केसचं ते. बघा मुलांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता जे रिसेंट हिअरिंग वगैरे झाली तेव्हा महावितरण किंवा IBPSकडनं कोणी ॲपिरन्स दिलंच नाही, कोणीच अवेलेबल नव्हतं. ठीक आहे, त्यांनी ॲपिअरन्स दिला नाही. आता त्याच्यात काय असतं मुलांना, बेसिकली त्यांना नोटीस सर्व करावी लागते, ठीक आहे ना, नोटीस द्यावी लागते. तो ऑफिशियल कोर्टकडनं एक सर्व्हिस जाते आणि एक प्रायव्हेट सर्व्हिस, दोन ऑप्शन असतात, बरोबर. तो ऑफिशियल कोर्टची सर्व्हिस जी असते ती अजूनही कंप्लीट झालेली नाही आहे, त्याचं रिझन सांगू शकत नाही आणि त्याचं रिझन कोर्टकडनं बऱ्याच वेळेला माहीत पण नसतं, म्हणजे तसं सांगता येत नाही. कोर्टनी ऑफिशियल कोर्ट जी नोटीस दिली पाहिजे ती सर्व झालेली नाही आहे. ठीक आहे, हा एक मुद्दा. मग दुसरा ऑप्शन जे असतं ते प्रायव्हेट सर्व्हिस नोटीस देणं. ठीक आहे, ते आपले जे वकील असतात त्यांच्याकडे ते ऑप्शन असतात, ते प्रायव्हेटली सर्व्हिस कंप्लीट करू शकतात. तर ती कधीची कंप्लीट झालेली मुलांना, प्रायव्हेट सर्व्हिस कंप्लीट झालेली आपल्या ॲडव्होकेटकडनं त्यांना लिगली नोटीस गेलेली आहे त्यांच्या ॲड्रेसवर आणि ती कंप्लीट पण झालेली आहे. आणि हे झाल्याचं प्रूफ असून आपल्या वकिलांनी त्याचं ॲफिडेविटसुद्धा फाईल केलेलं आहे की प्रायव्हेट सर्व्हिस कंप्लीट झालेली आहे आणि ते ऑन रेकॉर्ड पण आहे. जे कोर्टमध्ये जेवढे आता केससाठी जे एव्हिडन्सेस कलेक्ट केले जातात, ज्याला ऑन रेकॉर्ड म्हणतात की ते रेकॉर्डमध्ये आहेत सगळ्या गोष्टी, तर त्यांनी ॲफिडेविटमध्ये ही गोष्ट प्रॉपरली रेकॉर्ड केलेली आहे की प्रायव्हेट नोटीस सर्व झालेली आहे. ठीक आहे, आता जरी ऑफिशियल कोर्ट नोटीस सर्व झाली नसली तर आता आपल्या वकिलांनी फायनली, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की फायनली आता जी नेक्स्ट डेट आहे केव्हा आहे ते पण सांगतोच आहे मुलांना मी तुम्हाला. तर नेक्स्ट डेटला फायनली आता कोर्टला रिक्वेस्ट करणं आहे की जी प्रायव्हेट नोटीस जर कंप्लीट झालेली आहे तर तुम्ही त्याला कन्सिडर करावं.
तर रिक्वेस्ट हीच आहे की जे प्रायव्हेट नोटीस सेंड झालेली आहे तर त्यालाच कन्सिडर करून ऑर्डर पास करावी. आता याच्यासाठी जेव्हा आपण कोर्टाला सांगतो की प्रायव्हेट नोटीस सर्व झालेली आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही ऑर्डर पास करावी, जरी ऑफिशियल कोर्ट नोटीस सर्व झालेली नसेल तरीसुद्धा, तर याच्यासाठी अर्जन्सीचा विषय असतो. म्हणजे कोर्टला हे प्रूफ करावं लागतं की त्याच्यात काय अर्जन्सी आहे तुम्हाला, की ऑफिशियल कोर्ट नोटीस सर्व झालेली नाही तर प्रायव्हेट नोटीसच्या बेसवर आम्ही ऑर्डर पास करावी, असं काय नेमकं अर्जन्सी आहे. तर अर्जन्सीसाठी म्हणजे वकिलांचं आमचं ते पण बोलणं झालं की त्यांनी लिटरली विचारलं की असा अर्जन्सीवाला पॉईंट काय आहे, तर त्यांना तेच सांगितलं की शेकडो विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, मुलांनी एक्झाम दिलेली आहे, ज्या एलिजिबल म्हणजे जे काहींची पोस्टिंग झाली आहे, काहींची नाही झाली आहे, ज्यांची पोस्टिंग झाली आहे ते त्याच्या लायक आहेत की नाही, इमानदार आहेत की नाही, तो एक क्वेश्चन मार्क आहे. त्यातल्या त्यात जे एलिजिबल कॅन्डिडेट आहे, ज्यांनी मेहनत केलेली आहे त्यांना ती पोस्ट भेटलेली नाही आहे, तर असा डेफिनेटली शेकडो विद्यार्थ्यांचा प्रश्न असल्यामुळे हे अर्जन्सी आहे आणि डेफिनेटली वकिलांना ही अर्जन्सी दाखवलंच पाहिजे. अर्जन्सी म्हटल्यावर मी नेक्स्ट क्वेश्चन त्यांना रेज केला, जे विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं की सर कोर्टात जायची गरज आहे का, तुम्ही स्वतः कोर्टात जाणार का, किंवा विद्यार्थ्यांनी जायची गरज आहे का, आपण जास्तीत जास्त उपस्थितीने अवेलेबल राहू. तर या गोष्टीचा क्वेश्चन मी त्यांना लगेच विचारला. तर मुलांना त्यांनी जे सांगितलं की स्टुडंट अपिअरन्स जेव्हा एक्सपेक्टेड असेल तेव्हा ते आपल्याला कळवतील आणि त्या डेटला आपल्याला भरभरून संख्येने आपण तिथे जाऊ. डेफिनेटली ट्रान्सपरन्सीसाठी जर लढाई असेल तर डेफिनेटली तुमची रस्त्यात उतरायची लिटरली जसं आता इंडियामध्ये तुम्ही बघताय सध्या काय प्रकार चालला आहे डिफरंट डिफरंट एक्झामचा, दिल्लीचा स्ट्राईक वगैरे सर्वांनी बघितला असावा, ठीक आहे ना. काय काय प्रकार चालला आहे की ज्या एक्झाम्स होत आहेत, म्हणजे ही तर ज्युनियर अकाउंट असिस्टंटची झालीच महावितरणची, पण ज्या डिफरंट लेवलच्या एक्झाम्स होत आहेत त्याच्यामध्ये काय काय स्कॅम होतो आहे आणि ट्रान्सपरन्सीचा किती मोठा क्वेश्चन मार्क आहे, ठीक आहे. सो जी सेंट्रल लेवलला एक्झाम झाल्या मुलांना आताच सध्या SSCच्या ज्या एक्झाम कंडक्ट झाल्या पूर्ण इंडियामध्ये, त्याच्यात तुम्ही बघितलंच की काय काय प्रकार चालला आहे. तर तिथे लाखो विद्यार्थीचा प्रश्न आहे, ते रस्त्यात उतरायला तयार आहेत, बरोबर. तुम्हाला तर रस्त्यात नाही उतरायचं, फक्त कोर्टातच पोचायचं आहे आणि ते पण तुम्हाला प्रायरली सांगितलं जाईल, ठीक आहे. तेवढी फक्त मनाची तयारी ठेवा, त्याच्यात तुम्हाला नाव द्यायचं नाही आहे, सही करायची नाही आहे, काहीच नाही, तुमचं नाव कुठेच नाही जाणार आहे, फक्त तुम्हाला कोर्टमध्ये अपिअरन्स हवं आहे. तर तसं डेफिनेटली जसंही वकील मला अपडेट करतील तसं मी तुम्हाला अपडेट करेल आणि आपण भरभरून संख्येने जाऊ. आणि आता जर लढाई नाही देणार तर कधी लढणार, म्हणजे तुमचं जे एज होत चाललं आहे, मल्टिपल एक्झाम देत आहे, फक्त एक्झामची फीज भरताय, पण जर आपल्याला ट्रान्सपरन्सी नाही भेटली तर एक्झाम द्यायची कशासाठी, कोणावर विश्वास करायचा. त्याच्यामुळे आता ही लढायची वेळ असल्यावर आम्ही नक्कीच कळवू, तेवढं कोर्टात यायचं आहे तुम्हाला. आता नेक्स्ट डेट काय राहणार आहे मुलांना, नेक्स्ट डेट राहणार आहे 8 सप्टेंबर 2025, सर्क्युलेशनमध्ये घेतलेलं आहे, 8 सप्टेंबर 2025ला नेक्स्ट डेट आहे, ठीक आहे. आता नेक्स्ट डेटचा विषय असं असल्यावर काही जण म्हणतील की ऑनलाईनमध्ये पण चेक करू शकतात केस नंबर टाकून डेट वगैरे. तर मुलांना कधी कधी असं होतं, याच्या आधी पण असा एक्सपिरियन्स आला की ॲक्च्युअल सर्क्युलेशनमध्ये घेतलेल्या मॅटरची डेट वेगळी असते आणि ऑनलाईन ते वेगळी डेट दाखवतं, ठीक आहे. तर त्याच्यामुळे सध्या 8 सप्टेंबर 2025 ही नेक्स्ट डेट आहे. नेक्स्ट हिअरिंगची काय अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत कळवू. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल, जर 8 सप्टेंबरला जी हिअरिंग आहे तुम्हाला ती अटेंड करायची असेल तर नक्कीच करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, वकिलांना भेटू शकता. आणि तेवढंच आहे मुलांना की तुमचा टाईम कन्झम्पशन एक्झॅक्टली केव्हा राहील ते सांगू शकत नाही. ठीक आहे ना, म्हणजे दिवसभरात सर्क्युलेशनवर मल्टिपल मॅटर्स असतात, तर केव्हा नंबर लागेल त्या हिशोबाने तुम्हाला तुमची तयारी असेल 8 सप्टेंबरला जायची तर तुम्ही त्यालाही जाऊ शकतात. आणि पुढच्या जे डेट असेल आपल्याला सांगितलं जाईल तेव्हा तर जायचंच आहे आपल्याला वेळ काढून सर्वांना. ठीक आहे, तर सध्या असं सर्व स्टेटस आहे ह्या आपल्या ज्युनियर अकाउंट असिस्टंटच्या लढाईचं. याच्याबद्दल अजून काहीही अपडेट भेटले तर नक्कीच तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवू. मुलांना हायकोर्टचा वेळ असल्यामुळे थोडा डिले होतोय, त्याच्याबद्दल काही ऑप्शन नाही, आपल्याला वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. पण डेफिनेटली ट्रान्सपरन्सीसाठी लढाई होती आहे आणि पुढेही नक्कीच राहणार. चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.